प्रेक्षक हो नमस्कार, THE STATE या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Satara जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाची विशेष रणनीती या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. नगरपालिकांची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि 2 डिसेंबरला मतदान आणि 3 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. भारतीय जनता पक्षाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरती विशेष असं लक्ष केंद्रित केलेलं आहे. खास करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं विशेष असं लक्ष आहे. पश्चिम महाराष्ट्र हा खरं तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला मानला जातो आणि म्हणजेच 1999 पासून पश्चिम महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चांगलंच वर्चस्व पाहायला मिळतंय. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये विभागणी झाल्यामुळं पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्याचा फटका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन्ही गटांना, त्याचबरोबर काँग्रेस पक्षाला 2014 नंतर खरं तर हळूहळू बसत आलेला आहे आणि 2024मध्ये तो मोठ्या प्रमाणात बसला. Satara जिल्ह्याचा विचार केला तर Satara जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे 4 आमदार आणि 1 खासदार निवडून आलेले आहे. आगामी Satara जिल्ह्यातील नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये निर्विवाद यश मिळवायचं याच इराद्याने भारतीय जनता पक्षानं रणनीती आखण्यास सुरुवात केलेली आहे. यामध्ये प्रामुख्यानं कराड नगरपालिका, सातारा नगरपालिका, पाटण, वाई, महाबळेश्वर, पाचगणी, म्हसवड, फलटण, रहिमतपूर, मेढा नगरपंचायत म्हणजे जवळजवळ 9 नगरपालिकांसाठी खरं तर Satara जिल्ह्यामध्ये मतदान होणार आहे. आणि यामध्ये प्रामुख्यानं कराड आणि फलटण या 2 नगरपालिकांमध्ये भारतीय जनता पक्षाला विजयासाठी विशेष अशी मेहनत करावी लागणार आहे. Satara जिल्ह्याचा विचार करायला गेलं तर भारतीय जनता पक्षाचे 4 आमदार निवडून आले आहेत आणि यापैकी 2 आमदारांना भारतीय जनता पक्षाने मंत्रिपदाची संधी दिलेली आहे. जावली सातारा विधानसभा मतदारसंघाचे आमदार छत्रपती shivendraraje bhosale यांना सार्वजनिक बांधकाम सारखं महत्त्वाचं कॅबिनेट मंत्रिपद देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर माण खटावचे आमदार jaykumar gore यांना ग्रामविकास आणि पंचायती राज सारखं महत्त्वाचं कॅबिनेट मंत्रीपद, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. jaykumar gore यांच्या अडचणीच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मोठ्या ताकदीनं jaykumar gore यांचा बचाव केला किंवा jaykumar gore यांच्या पाठीमागं ते मोठ्या ताकदीनिशी उभे राहिलेले आहेत. jaykumar gore हे आपल्या आक्रमक राजकारणासाठी ओळखले जातात आणि त्याच आक्रमक राजकारणाची एक प्रतिक्रिया ही सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा सातारा जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते. म्हणजेच भारतीय जनता पक्ष वाढवण्याच्या दृष्टीनं jaykumar gore हे आक्रमक पद्धतीनं प्रयत्न करताना दिसत आहेत आणि एकंदरीत देवेंद्र फडणवीस यांचा अजेंडा चांगल्या पद्धतीनं राबवण्याचं काम jaykumar gore करताना दिसत आहेत. सातारा जिल्हा असो अथवा सोलापूर जिल्हा असो, यामध्ये jaykumar gore यांच्या माध्यमातून मोठमोठे पक्षप्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये होताना दिसत आहेत. अर्थातच shivendraraje bhosale हे जरी राजकीयदृष्ट्या आक्रमक नसले तरी सुद्धा शांतपणे भारतीय जनता पक्षाला मजबूत करण्याच्या दृष्टीनं ते आखणी करताना दिसत आहेत. एकंदरीत सातारा जिल्ह्यावरती भारतीय जनता पक्षानं विशेष असा फोकस केलेला आहे किंवा लक्ष दिलेलं आहे आणि एकंदरीत सातारा जिल्हा हा शरद पवार यांचा बालेकिल्ला ही जी ओळख होती ती ओळख पुसण्यासाठी भारतीय जनता पक्षाने 2014 पासून सातत्याने प्रयत्न केले आणि 2024 मध्ये भारतीय जनता पक्षाला त्यामध्ये चांगले यश मिळालं. अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दोन गट पडले असल्यामुळं आणि एकंदरीत विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारख्या मातब्बर नेत्याचा पराभव झाल्यामुळं खरं तर सातारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो अथवा काँग्रेस पक्ष असो, हे दोन्ही पक्ष कमकुवत झालेले आहेत. म्हणजे एक प्रकारे सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाला यावेळच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत खरं तर विजयाची जास्त संधी आहे आणि ही संधी, या संधीचं रूपांतर म्हणजेच मिळालेली संधी सोडायची नाही तिचं विजयात रूपांतर करायचं याच इराद्याने भारतीय जनता पक्षाचे राज्यातील नेते कामाला लागलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा Satara जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाच्या आमदारांना, स्थानिक पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना चांगल्या पद्धतीनं कामाला लावलेलं आहे. त्यामुळं आगामी म्हणजेच नगरपालिका निवडणूक असो, Satara जिल्ह्यातील नगरपालिका निवडणूक असो, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक असो, यामध्ये भारतीय जनता पक्ष मोठ्या ताकदीनिशी मैदानात उतरणार आहे. भारतीय जनता पक्षासमोर Satara जिल्ह्यामध्ये खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मोठं आव्हान असणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात म्हणजेच अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किंवा शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, हे दोन्ही पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये एकत्र आले तर आश्चर्य वाटायला नको, असे संकेत दोन्ही पक्षाकडून मिळताना दिसत आहेत. म्हणजेच Satara जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षासमोर मोठं आव्हान असणार आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन्ही गटांचं. जर या दोन्ही गटांची एकत्रित ताकद केली तर भारतीय जनता पक्षाला एक तुल्यबळ आव्हान खरं तर जिल्ह्यामध्ये मिळू शकतं. त्याचबरोबर महाविकास आघाडीची भूमिका म्हणजे महाविकास आघाडीतील इतर पक्षांची भूमिका सुद्धा या निवडणुकीमध्ये महत्त्वाची राहणार आहे. यामध्ये प्रामुख्याने उद्धव ठाकरे यांचा शिवसेना हा पक्ष असेल, त्याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, काँग्रेस पक्ष असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, त्याचबरोबर बच्चू कडू यांची प्रहार संघटना असेल, यांची सुद्धा भूमिका या निवडणुकीमध्ये महत्त्वाची राहणार आहे. त्याचबरोबर महायुतीमधील घटक पक्ष म्हणजेच एकनाथ शिंदे यांची शिवसेना, या शिवसेनेची ताकद सुद्धा कोरेगाव, पाटण या दोन विधानसभा मतदारसंघामध्ये मोठी आहे. त्यांची भूमिका सुद्धा नगरपालिका म्हणजे Satara जिल्ह्यातील नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये महत्त्वाची राहणार आहे. अर्थातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावरतीच लढाव्यात याच इराद्याने भारतीय जनता पक्ष खरं तर कामाला लागलेला आहे. आणि एकंदरीत Satara जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष नगरपालिका निवडणूक असोत अथवा जिल्हा परिषदेच्या निवडणूक असोत किंवा पंचायत समितीच्या निवडणूक असोत, तो एकटाच किंवा स्वतंत्रपणे लढताना दिसेल. म्हणजेच महायुतीमधील तिन्ही पक्ष खरं तर स्वतंत्रपणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या बहुसंख्य जिल्ह्यामध्ये, महानगरपालिकांमध्ये, नगरपालिकांमध्ये लढताना दिसतील.
जिथं गरज असेल, आवश्यकता असेल अशा ठिकाणीच महायुतीमधील तिन्ही पक्ष आघाडी करू शकतात, अन्यथा ते स्वबळावरतीच लढण्याच्या तयारीला लागलेले आहेत. महायुतीसमोर विरोधकांची ताकद ही मर्यादित आहे, तरीसुद्धा या मर्यादित ताकदीच्या बळावरती, जनतेच्या भरोश्यावरती सरकारविषयीची असणारी जी नाराजगी आहे ती हेरण्याचा प्रयत्न किंवा सरकारच्या विरोधात जो एक दबक्या आवाजात असंतोष आहे त्याला आवाज देण्याचं काम विरोधक आपल्या तुटपुंज्या ताकदीवरती करत आहेत. अर्थातच विरोधकांना सत्ताधाऱ्यांच्या विरोधात निवडणुकीत किती यश मिळेल याबाबत वेगळे वेगळे तर्क वितर्क लावले जात आहेत. 100% भाजप म्हणजेच स्थानिक निवडणुकीपासून ते दिल्लीच्या म्हणजेच दिल्लीपर्यंत भारतीय जनता पक्षाची सत्ता असावी किंवा प्रत्येक निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला यश मिळावं याच इराद्यानं भारतीय जनता पक्ष कामाला लागलेला आहे. आणि विशेष करून 2029 मध्ये भारतीय जनता पक्षाला विधानसभेमध्ये स्थानिक म्हणजे स्वतःच्या पातळीवरती स्वबळावरती निवडणूक लढायची आहे आणि त्याच इराद्यानं ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष त्याचीच चाचपणी करताना दिसतोय, म्हणजेच स्वबळ वापरताना दिसतोय. जिथं जिथं भारतीय जनता पक्ष कमजोर असेल अशा ठिकाणी इतर पक्षातील तगड्या उमेदवारांची किंवा तगड्या नेत्यांची आयात भारतीय जनता पक्ष आपल्या पक्षात करत आहे किंवा इतर पक्षातील मजबूत नेत्यांना आपल्याकडं घेताना दिसतोय. विशेष करून भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदेंची शिवसेना असो अथवा अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, यातील मातब्बर नेत्यांना सुद्धा आपल्याकडं वळवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यामध्ये काही प्रमाणात त्यांना यश देखील मिळताना दिसते. त्यामुळं भारतीय जनता पक्ष आगामी काळात स्वबळावरती विधानसभा निवडणुकीत कसं बहुमत मिळेल याचं एक बारीक नियोजन खरं तर भारतीय जनता पक्षाच्या राज्यातील आणि केंद्रातील नेत्यांनी महाराष्ट्रात सुरू केलेलं आहे आणि त्याच रणनीतीचा भाग म्हणून या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकडं खरं तर पाहिलं गेलं पाहिजे. अर्थातच महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीप्रमाणे भारतीय जनता पक्षाला यश मिळेल असं म्हणणं खरं तर धाडसाचं ठरेल. परंतु भारतीय जनता पक्षात एकंदर महाराष्ट्रातील राजकीय गणिते पाहता आणि एकंदरीत महायुतीमधील सत्ताधारी पक्ष असोत अथवा विरोधातील महाविकास आघाडीमधील पक्ष असो किंवा इतर छोटे मोठे पक्ष असोत, यामध्ये भारतीय जनता पक्ष सर्वात ताकदवर पक्ष सध्या तरी पाहायला मिळतोय. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला राज्यामध्ये आणि Satara जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त यश मिळू शकतं असं सध्याचं राजकीय चित्र आहे. त्यामुळं आगामी म्हणजेच येणाऱ्या ज्या म्हणजेच नगरपालिका निवडणुकांची घोषणा झालेली आहे, एक महिन्याच्या नंतर म्हणजे 1-1.5 महिन्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुद्धा होणार आहेत, त्याचबरोबर पंचायत समितीच्या निवडणुका सुद्धा होणार आहेत. त्यामुळं या निवडणुकीमध्ये विजया संधीचं मिळालेली संधी तिचं विजयात कसं रूपांतर करता येईल याच इराद्यानं भारतीय जनता पक्षानं खरं तर आपली रणनीती आखलेली आहे आणि या रणनीतीची अंमलबजावणी काटेकोरपणे पार पाडावी यासाठी भारतीय जनता पक्षाचं संघटन हे जोरदारपणे खरं तर कामाला लागलेलं आहे आणि या संघटनेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मदत सुद्धा खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मिळणार आहे. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचं पारडं हे इतर पक्षांच्या तुलनेत खरं तर जड आहे किंवा भारतीय जनता पक्षासाठी आगामी स्थानिक म्हणजेच येणारी नगरपालिका किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक यामध्ये यशाची संधी ही सर्वाधिक आहे. अर्थातच त्या संधीचं रूपांतर यशामध्ये कसं करायचं किंवा त्या मिळालेल्या संधीचा फायदा कसा उठवायचा याची रणनीती जरी भारतीय जनता पक्षाकडे असली किंवा त्याची रणनीती प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याची क्षमता जरी भाजपकडे असली तरीसुद्धा लोकांमध्ये असणारी नाराजगी आणि एकंदरीत ज्या मुद्द्यांवरती, ज्या प्रश्नांवरती सर्वसामान्य जनतेचा रोख होता किंवा ज्या मुद्द्यांमुळं लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात फटका बसला त्या प्रश्नांची उत्तरं अजूनसुद्धा जनतेला मिळालेली नाहीत. त्यामुळं जनता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सत्ताधाऱ्यांच्या आणि विशेष करून भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे राहील का, हा खरं तर महत्त्वाचा प्रश्न आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.